बोईसर मतदारसंघात शिवसेनेत पक्षप्रवेशाचा धडाका. शिवसेना नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नेतृत्वावर ठेवत आमदार विलास तरे आणि जिल्हाप्रमुख वसंत चव्हाण यांच्या नेतृत्वावर जनतेचा वाढता विश्वास दिसून आलाय. ढेकाळ येथील जनसंपर्क कार्यालयात झालेल्या भव्य कार्यक्रमात सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि शेकडो कार्यकर्त्यांनी शिवबंधन बांधत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. हालोली बोट, नवी दापचेरी, करवेले, नावझे, उचावली, पेणंद, साखरे अशा अनेक गावातील सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेनेचा भगवा हाती घेतलाय. आमदार तरे यांनी स्वागत करताना म्हटलं, शिवसेना ही सामान्य माणसाच्या हक्काची लढाई लढते. आगामी निवडणुकात पालघर जिल्ह्यात भगवा आणखी बुलंद करणार आहोत. या सोहळ्यात जिल्हाप्रमुख वसंत चव्हाण यांनीही स्पष्ट संदेश दिला. हा पक्षप्रवेश नाही तर कुटुंबात प्रवेश आहे. कार्यकर्त्यांना मोठं करा, पद आपोआप मिळेल. जय महाराष्ट्र आणि जय भवानी, जय शिवाजीच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला आणि बोईसर मतदारसंघात भगव्याची लाट आणखी प्रबळ झाल्याचं चित्र स्पष्ट दिसलं. त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये आमदार विलास तरे यांच्या नेतृत्वात मोठ्या संख्येने शिवसेना यश मिळवेल असे चित्र सध्या दिसते आहे.